मित्रांनो, हा आपला आहे तीन महिन्याचा ऊस, हा सुरू ऊस आहे. यामध्ये आपण दैविक कॅप्सूलच्या दोन फवारण्या यामागे घेतलेल्या आहेत. आता तिसरी फवारणी आपली येथे बाकी आहे. तर तीस दिवसामध्ये पहिली फवारणी आणि साठ दिवसामध्ये आपण दुसरी फवारणी यामध्ये काढलेली आहे. तर दैविक कॅप्सूलमुळे पाहू शकता, यामध्ये आपण ऊसाचा फुटवा पाहू शकता, ऊसाला काळुकी आहे ती आपण पाहू शकता. जास्त करून मित्रांनो फुटवा अतिशय महत्त्वाचा ऊसाला असतो, जो की दैविक कॅप्सूलमुळे आपल्याला जबरदस्त येथे फुटवा निघतो. तर आपण पाहू शकता तीन महिन्याचा हा आपला ऊस आहे आणि एकदम काळुकी असेल, आपल्याला फुटवा असेल, याची वाढ असेल, आपल्याला पुढे चालून हे वजन पण ऊसामध्ये वाढून देण्याचं काम करतं. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब अतिशय झपाट्याने येथे वाढतो. तर जबरदस्त दैविक कॅप्सूलचे फायदे आहेत. आपल्याला यामध्ये अनेक फायदे जमिनीमध्ये पण दिसून येतात, पिकामध्ये दिसून येतात. तर असं हे दैविक कॅप्सूल आपण नक्कीच वापरा. अधिक माहितीसाठी संपर्क येथे दिलेला आहे, तर नक्कीच संपर्क.